लय गोड आहे हो. असं काय करता तुम्ही?
<laughs> चल तुला जाऊ.
चला चला.
अरे मी ते झाड सहा ते आठ दिवसाचे असताना आणि आता पंधरा ते अठरा दिवसाचे असताना पण ते अकॅडियन कंपनीचं अकॅडियन गोल्ड स्टार, अरे एकरी पाचशे ग्रॅम सोडलं तर ड्रिचिंग केली ती ड्रिचिंग.
काय चावळ द्या आणि त्यांनी काय होत असत?
मग काय होत असत? अरे हे पाय,
आबा बाबा बाबा, एवढ्या मुळ्या.
आणि मग अरे त्यानं पांढऱ्या मुळ्याची तर वाढ होतच असती, पण मातीत सूक्ष्मजीवाणूंची झपाट्यानं वाढ होऊन ते न्यूट्रिएंट लवकर अपटेक होत असतंय.
हा का?
अरे त्यानं झाडाचा फुटवा चांगलं होऊन झाडाला काळोखी बी राहत असते. तसंच अजैविक ताणापासून झाडाची मुक्ती होती आणि त्याच्याचमुळे झाडाचं आरोग्य आणि झाडाचा जोमदारपणा शेवटपर्यंत टिकून राहतो. साहजिकच त्याच्या उत्पन्नात वाढ होती ना.
यायला हे तर भारी राव.
आणि मग. <laughs>